सूर्यान दक्षिणेला दिला एक धप्पा, उत्तरेशी मारायला गेला गोड गप्पा. सूर्यान दक्षिणेला दिला एक धप्पा, उत्तरेशी मारायला गेला गोड गप्पा. पृथ्वीच
भटक भटक
सूर्याच्या.
नमस्कार सर्वांना. आज 14 जानेवारी मकर संक्रांत. प्रथमतः मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या सणानिमित्त रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथील इयत्ता तिसरीचे विद्यार्थी मोठ्या शब्दात लपलेले छोटे शब्द ओळखा हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबविणार आहेत. चला तर मग पाहूया. बघा मुलांनो, आज मकर संक्रांत आहे की नाही? मग मकर संक्रांतीला कोणता पदार्थ, गोड गोड पदार्थ वाटतात रे एकमेकांना?
तिळगुळ.
तिळगुळ घ्या की नाही? आणि मग गेल्या वर्षी आपण तिळगुळ घ्या प्रश्नाचे उत्तर द्या हा उपक्रम राबविला होता की नाही?
हो.
आज पण एक उपक्रम राबवणार आहे. बघा काय केलंय. बरं मला सांगा, संक्रांतीला काय उडवतात माहिती आकाशात?
हो.
काय उडवतात? पतंग. मग मी काय केलेले आहे, हे पतंगाच्या आकाराचे शैक्षणिक साहित्य बनवून आणलेले आहे आणि ह्याच्यावर काय केलेले आहे, मोठे शब्द लिहिलेले आहेत. तुम्हाला परिचित असणारे काय लिहिलेले आहे, शब्द लिहिलेले आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, एकेकाला इथे यायचं आहे, यातला एक शब्द उचलायचा आहे, तो शब्द वाचून त्या शब्दात लपलेले छोटे शब्द काय करायचे आहेत, ओळखायचे आहेत आणि ते सांगायचं आहे. समजलं का तुम्हाला हा उपक्रम? चला करायची सुरुवात.
हो.
हा आदित्य घे एक पतंग.
आभाळ माया या लपलेले छोटे शब्द आहे. आभाळ, माया, आळ, भाळ.
Very good. हा काजल.
कोल्हापूर या छोटे शब्द लपलेले आहे. कोल्हा पूर, कोर.
Very good. हा रियांश.
पाऊस, पाणी ह्या शब्दात लपलेले छोटे शब्द आहेत. पाऊस, पाणी, ऊस, ऊस, पान, पास.
हा ज्योती.
आठवडा यात लपलेले शब्द आहे. आठ, वडा, डाव.
Very good. हा समाधान.
वातावरण ह्यात लपलेला शब्द आहे, लपलेले शब्द आहे. वर, वरण.
आणखी बघ.
तार.
व्हेरी गुड, शाबाश. हा साक्षी.
गोगलगाय यात लपलेले शब्द आहेत गोल, गाल, गाय.
Very good. हा अथर्व.
फुलपाखरू यात लपलेला छोटा शब्द आहे फुल पाखरू पालू लपा.
Very good. हा प्रणाली.
कोपरगाव ह्यात लपलेला शब्द आहे गाव, कोपरगार, पर.
Very good. हा साहिल.
नागपूर यात लपलेले छोटे शब्द आहे नाग, फूल, गल.
Very good. हा सिद्धी.
जडण घडण. यात लपलेला छोटा शब्द आहे जड, घड, जडण, घडण.
Very good. हा जीत.
दुकानदार यात लपलेला छोटा शब्द आहे दार, दुकान, कान.
Very good. हा अंजू.
युवक भारती ह्यात लपलेला छोटा शब्द आहे युक्ती, भारती, वर, तीर.
Very good. हा तेजस.
जळण वळण यात छोटा शब्द लपलेला आहे जळण वळण, दळ वळ.
Very good. हा ओवी.
सरबत यात लपलेले शब्द आहे सर, बस र, बस र.
बरं, व्हेरी गुड. हा मरियम.
बालभारती यात लपलेला शब्द आहे बाल, भारती, भार, ती र.
Very good. खूप छान प्रकारे तुम्ही काय केलेले आहे, मोठ्या शब्दात लपलेले छोटे शब्द ओळखलेले आहेत. आता काय करायचं, हे शब्द तुम्ही तुमच्या वहीवर लिहायचं आहे. चला आपण तुम्हाला शाबासकी देऊया.
1 2 3 शाबास शाबास शाबास. 1 2 3 शाबास शाबास शाबास.
धन्यवाद.